नमस्कार, Jyoti's Paripoorn Kitchenमध्ये आपलं खूप खूप स्वागत. आज आपण कुरकुरीत आणि रसरशीत अशी जिलेबी कशी बनवायची ते पाहणार आहोत. आता आपला स्वातंत्र्य दिन येत आहे, तर अशा वेळी आपण बाहेरून जिलेबी आणण्यापेक्षा झटकीपट जिलेबी घरच्या घरी कशी तयार करायची हे पाहणार आहोत. अशा प्रकारची जिलेबी जर एकदा तुम्ही टेस्ट केली तर बाहेरून जिलेबी आणणं विसरून जाल, इतकी टेस्टी आणि रसरशीत आपली घरच्या घरी जिलेबी तयार होते. तर चला पाहूया आपण आता जिलेबीसाठी साहित्य काय काय लागते. तर पहिल्यांदा एका मोठ्या बाउलमध्ये मी दोन वाटी एवढा मैदा घेतलेला आहे. आता या मैद्यामध्ये आपल्याला बारीक रवा मिक्स करायचा आहे. जर तुमच्याकडे बारीक रवा नसेल तर थोडासा मोठा रवा असतो, तो तुम्ही मिक्सरला बारीक करून घेतला तरीही चालेल. तर आता आपण या ठिकाणी रवा आणि मैदा मिक्स केलेला आहे. यामध्ये आपल्याला दोन टेबलस्पून एवढं दही घालायचं आहे. दही थोडंसं घट्ट आहे, टेबलस्पूनमध्ये अशा प्रकारे पडत नाही आहे. तर पहा, आपण दोन टेबलस्पून एवढं दही यामध्ये घालायचं आहे. दही जेवढं आंबट असेल तेवढं चालेल, कारण आपल्याला हे पीठ आंबवून घ्यायचं आहे, तर त्यासाठी आपण दही वापरणार आहोत. पहिल्यांदा दही, रवा आणि मैदा मिक्स करून घेऊया. आता यामध्ये आपल्याला गरम पाण्याचाच उपयोग करायचा आहे. जेव्हा आपण हे पीठ भिजवणार आहोत तेव्हा आपल्याला थोडंसं गरम पाणी लागणार आहे. तर एका भांड्यामध्ये मी गरम पाणी करून ठेवलेलं आहे. आता आपण गरम पाणी किती घालायचं ते पाहूया. तर या ठिकाणी आपल्याला पातळ बॅटर तयार करायचं नाही आहे, बॅटरची कन्सिस्टन्सी व्यवस्थित ठेवायची, म्हणजे आपल्याला जिलेबीला आकार छान देता येतो. त्यासाठी पहिल्यांदा मी एक वाटी एवढं गरम पाणी घेतलेलं आहे. तर त्याच्यातलं अर्धच आपण यामध्ये पहिल्यांदा घालायचं आहे आणि आता रवा मैदा मिक्स करून घेऊया. तर या प्रकारे आपल्याला अजूनही हे पीठ खूप घट्ट वाटत आहे, तर उरलेलं अर्धी वाटी पाणीसुद्धा आपण यामध्ये घालणार आहोत आणि मिक्स करून घेणार आहोत. तर या ठिकाणी आपल्याला बॅटर एकदम पातळ करायचं नाही आहे, त्यामुळे आपण असं अगदी थोडं थोडं करून पाणी घालून हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. तर पहा, अजूनही आपल्याला पाण्याची गरज पडणार आहे, त्यामुळे मी आणखी अर्धी वाटी एवढं गरम पाणी घेतलेलं आहे. तर आता आपण याच्यातलं अगदी दोन तीन टेबलस्पून पाणी घालूया आणि परत एकदा आपण याला मिक्स करून घेऊया. तर अशा प्रकारे पहा, अजूनही पीठ मला थोडंसं घट्ट वाटत आहे. तर आता उरलेलं जेवढं पाणी आहे तेवढं संपूर्ण आपण यामध्ये घालणार आहोत. म्हणजे टोटल आपण दीड वाटी एवढं पाणी या पीठ भिजवण्यासाठी वापरलेलं आहे किंवा आपण रवा आणि मैदा मिक्स करून घेणार आहोत त्यासाठी वापरलेलं आहे. तर आता आपल्याला हे बॅटर व्यवस्थित असं भिजत ठेवायचं आहे, म्हणजे यामध्ये फर्मेंटेशन छान होतं. तर त्यासाठी आपण या बॅटरला उबदार ठिकाणी ठेवून द्यायचं की जिथे आपल्याला आठ ते दहा तास या पिठाला हलवायचं नाही आहे. म्हणजे या पिठामध्ये छान असे बबल्स येतात आणि हे पीठ छान फर्मेंट होतं. जेवढं हे पीठ छान फर्मेंट होतं तेवढंच आपली जिलेबी छान अशी क्रिस्पी होते, आतून पोकळ व्हायला मदत होते. त्यासाठी आपल्याला या पिठाचं छान फर्मेंटेशन करून घ्यायचं आहे. तर पहा, आपली कन्सिस्टन्सी कशी आहे ते पाहण्यासाठी मी एकदा बॅटर हाताने सुद्धा मिक्स करून पाहिलं आहे, तर एवढी कन्सिस्टन्सी अगदी परफेक्ट आहे. साधारणपणे आपल्याला दीड वाटी एवढंच पाणी यामध्ये लागलेलं आहे. आता झाकून ठेवूया. आपल्याला दहा तास हे पीठ फर्मेंट करून घ्यायचं आहे. तर दहा तास झालेत, तर पाहूया आपण आपलं पीठ कसं फर्मेंट झालेलं आहे. तर या प्रकारे पहा, छान असं आपलं बॅटर व्यवस्थित फर्मेंट झालं आहे. यामध्ये जाळी पडलेली आहे, तुम्ही पाहू शकताय. तर अशा प्रकारे हे पीठ आंबलेलं आहे. यामध्ये आपल्याला दोन टेबलस्पून आता बेसन घालायचं आहे. तर हे पीठ मी रात्री भिजवलं होतं आणि सकाळी आपण याची जिलेबी बनवत आहोत. तर सकाळी आपण यामध्ये आता बेसन मिक्स केलेलं आहे आणि त्यामध्ये आपल्याला एक चमचा एवढं तेलसुद्धा घालायचं आहे. एक चमचा म्हणजे एक टेबलस्पून एवढं तेल आपण घालायचं आहे. तेल घालताना शक्यतो आपण सनफ्लॉवर ऑइलच घालायचं की ज्याला दुसरा कोणताही वास नसतो. आता यामध्ये आपल्याला सोडा घालायचा आहे. तर या ठिकाणी आपण पाव चमचा एवढा सोडा घातलेला आहे. आता हे मिक्स करून घेऊया. तर हे बॅटर थोडंसं मला घट्ट वाटत आहे, त्यामुळे आपण दोन टेबलस्पून एवढं पाणी यामध्ये ॲड करूया आणि थोडंसं आपण बॅटर पातळ करून घेऊया, म्हणजे याची जिलेबी पाडताना आपल्याला जास्त हे घट्ट वाटणार नाही. तर अशा प्रकारे पहिल्यांदा मी हाताने हे सगळं बॅटर मिक्स करून घेणार आहे. मिक्स करून झाल्यानंतर आपण या बॅटरचे दोन भाग करूया. आपण दोन रंगामध्ये जिलेबी तयार करत आहोत, त्यासाठी मी याच बॅटरचे दोन भाग करत आहे. एका दुसऱ्या बाउलमध्ये मी याच्यातलं थोडंसं असं बॅटर काढून ठेवणार आहे आणि त्यामध्ये दुसरा कलर आपण मिक्स करणार आहोत. तर दोन रंगामध्ये म्हणजेच पिवळा कलर आणि आपला जो जिलेबीचा ऑरेंज कलर असतो अशा दोन रंगांमध्ये आपण जिलेबी बनवत आहोत. तर त्यासाठी मी बॅटर असं दोन भागांमध्ये डिवाईड केलेलं आहे. आता पहिल्या ह्याच्यामध्ये मी येलो कलर घालत आहे. तर हा जेल कलर आहे, तुम्ही कोणताही कलर वापरू शकता, पावडर कलर किंवा जेल कलर. तर मी दोन ड्रॉप पहिल्यांदा घातलेले आहेत, मिक्स करून पाहूया. जर आपल्याला कलर थोडा फिक्का वाटला तर आपण याच्यामध्ये आणखी दोन ड्रॉप एवढा येलो कलर मिक्स करायचा आहे. म्हणजे ही अगदी छान अशी पिवळ्या रंगाची आपली जिलेबी तयार होणार आहे. तर पहा, रंग व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा, म्हणजे सर्व बाजूनी असा बॅटरमध्ये छान असा मिक्स होतो. तर आता हा पिवळा रंग थोडासा मला फिक्का वाटतोय म्हणून आणखी दोन ड्रॉप मी येलो रंग घातलेला आहे. मिक्स करून घेऊया आणि हे बॅटर आपण आता मिक्स झालं की बाजूला ठेवून द्यायचं आहे, कारण आपल्याला आता ऑरेंज बॅटर तयार करून घ्यायचं आहे. तर आता या उरलेल्या बॅटरमध्ये आपण ऑरेंज रंग टाकूया. त्यासाठी मी या ठिकाणी लिक्विड ऑरेंज कलर वापरत आहे. कोणत्याही कंपनीचा तुम्ही लिक्विड कलर वापरू शकता किंवा जिलेबीचा रंग मार्केटमध्ये पावडर फॉर्ममध्ये मिळतो तर तोसुद्धा वापरला तरीही चालेल. तर मी या ठिकाणी दोन ते तीन ड्रॉप एवढा ऑरेंज रंग टाकलेला आहे. आता मिक्स करूया. तर हा रंग मला थोडा फिक्का वाटतोय, त्यामुळे आणखी तीन चार ड्रॉप मी यामध्ये ॲड करत आहे.
तर रंग आपल्या आवडीप्रमाणे तुम्ही वापरू शकता. जर तुम्हाला एकाच रंगामध्ये जिलेबी बनवायची असेल तर तुम्ही फक्त ऑरेंज किंवा फक्त येलो असा रंग वापरू शकता. तर मला या ठिकाणी आज दोन रंगामध्ये जिलेबी बनवायची आहे, त्यामुळे मी दोन रंगामध्ये अशा प्रकारे बॅटर असं बनवून घेतलेलं आहे. तर आता आपण हे बॅटर बाजूला ठेवून देऊया आणि आता आपल्याला पाक करून घ्यायचा आहे जिलेबीसाठी. आपण एका कढईमध्ये आता पाक करून घेऊया. त्यासाठी या कढईमध्ये चार वाट्या एवढे साखर घ्यायची आहे. तर या ठिकाणी मी ज्या वाटीने मैदा आणि रवा मोजला होता त्याच वाटीने आपण साखर मोजून घ्यायची आहे. म्हणजे साखरेचा पाक आणि आपलं जे बॅटर आहे त्याचं प्रमाण अगदी व्यवस्थित होतं, म्हणजे हा पाक आपल्या जिलेबीला पुरेसा होतो. तर चार वाटी एवढी साखर आपण घेतलेली आहे. आता साखर भिजेल एवढं आपण यामध्ये पाणी घालायचं आहे, म्हणजे साधारणपणे दोन वाटी एवढं पाणी आपण यामध्ये घालायचं आहे. आणि आपल्याला आता याचा एक तारी पाक करून घ्यायचा आहे. तर त्यासाठी आपण गॅस चालू करूया आणि आता आपण याला छान साखरेला वितळवून घेऊया. तर पहा, साखर वितळलेली आहे आणि आता याला छान उकळी फुटलेली आहे. तर आपण पहिले एक दोन मिनटं असंच उकळत ठेवायचं आणि त्यानंतर आपण याची तार चेक करायची आहे. तर पहा, पहिल्यांदा आपण चेक केल्यानंतर ही तार आपल्याला दिसत नाही आहे. म्हणजे एक तारी पाकासाठी आपण चमच्यावरती जेव्हा पाक घेतो तेव्हा शेवटचा ड्रॉप पडताना एक अशी छान तार दिसायला हवी, इतपत आपल्याला पाक आटवायचा आहे. तर अजूनही तार दिसत नाही आहे, त्यामुळे आणखी एक मिनिटभर आपण हा पाक आटवून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपण याला चेक करायचा आहे. तर पाक थोडासा आपण पळीवर किंवा चमच्यावर घ्यायचा, तो थंड झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला बोटाने चेक केल्यानंतर एक तार दिसायला हवी किंवा शेवटचा ड्रॉप आपण पळीवरून पाडून पाहायचा, त्याच्यामध्ये एक तार आपल्याला दिसायला हवी. एवढाच पाक आपल्याला करून घ्यायचा आहे. तर पहा, आणखी दोन मिनटं उकळल्यानंतर हा छान असा पाक तयार झालेला आहे. तर यामध्ये शेवटचा ड्रॉप पडताना अगदी स्लो पडतोय आणि त्यामध्ये तार दिसत आहे. तर या स्टेजला आपला हा पाक आता तयार झालेला आहे. आपल्याला यापेक्षा जास्त कडक पाक करायचा नाही. जर आपण पाक कडक केला तर तो जिलेबीमध्ये शिरत नाही, त्यामुळे पाक आपला एक तारीच ठेवायचा, म्हणजे तो व्यवस्थित असा जिलेबीमध्ये ॲब्झॉर्ब होतो आणि आतमधून जिलेबी रसरशीत होते. त्यामुळं हे लक्षात ठेवायचं की कडक पाक झाला तर जिलेबीच्या आतमध्ये तो जात नाही, त्यामुळे पाकाची कन्सिस्टन्सी अगदी परफेक्ट असायला हवी. तर या ठिकाणी गॅस बंद करायचा आणि पाक आपला क्रिस्टलाइज होऊ नये म्हणून आपण यामध्ये आता अर्धा लिंबाचा रस पिळून घ्यायचा आहे, म्हणजे आपला पाक परत क्रिस्टलाइज होत नाही, व्यवस्थित असा राहतो. आता लिंबाचा रस मिक्स करून घेऊया.
आणि यामध्ये आपल्याला आता गुलाबजल वापरायचं आहे. तर कोणत्याही कंपनीचं आपण गुलाबजल वापरू शकतो. तर या ठिकाणी मी दोन टेबलस्पून एवढं गुलाबजल घातलेलं आहे. तुमच्याकडे गुलाबाचा इसेन्स असेल तर तो सुद्धा तुम्ही एक चमचा यामध्ये घालायचा आहे, कारण गुलाबाची टेस्ट आणि सुगंध खूप जिलेबीला आपल्या सुंदर असा लागतो. आणि आता आपण केशराचं पाणी यामध्ये घालायचं आहे. तर सात ते आठ काड्या मी केशराच्या पाण्यामध्ये भिजत ठेवल्या होत्या, तर ते मिक्स करायचं आहे. केशराच्या काड्यांनी चव छान येते, सुगंध छान येतो, त्याचबरोबर रंगही सुंदर येतो आपल्या जिलेबीला. तर आता हे पाक आपला तयार आहे आणि पाक कोमट राहावा यासाठी यावर झाकण ठेवून आपण पाक बाजूला ठेवून देऊया. आणि आता आपण जिलेबी तळायला घेणार आहोत. तर या ठिकाणी मी पसरट असं भांडं घेतलेलं आहे, म्हणजे पॅन घ्यायचा आहे की ज्यामध्ये आपल्याला जिलेबी व्यवस्थित घालता येईल असं आपल्याला पसरट पॅन घ्यायचं आहे जिलेबी तळण्यासाठी. आता यामध्ये आपल्याला तूप घालायचं आहे. या ठिकाणी मी अर्धा किलो एवढं तूप घातलेलं आहे. तुम्ही तुपामध्ये तळणार नसाल जिलेबी तर तुम्ही या ठिकाणी रिफाईंड तेल वापरू शकता. फक्त तुम्ही सनफ्लॉवर ऑइल वापरायचं आहे, कारण सनफ्लॉवर ऑइलला स्ट्रॉंग असा वास नसतो. तर मी आज जिलेबी तुपामध्ये तळणार आहे, त्यामुळे तूपच पातळ करायला ठेवलेलं आहे. जर तुमच्याकडे अशा प्रकारची पायपिंग बॅग असेल आणि अशा प्रकारचं नोझल असेल तर तुम्ही हे नोझल लावून पायपिंग बॅग जिलेबी पाडण्यासाठी यूज करू शकता. पहिल्यांदा ग्लासमध्ये अशा प्रकारे व्यवस्थित अशी पायपिंग बॅग सेट करून घ्यायची. त्यानंतर यामध्ये आपण बॅटर घालायचं आहे. या प्रकारे दोन ते तीन चमचे एवढं बॅटर आपण एका वेळेला पायपिंग बॅगमध्ये भरून घ्यायचं आणि याने आपण जिलेबी अगदी सहज पाडू शकतो. पण सगळ्यांकडेच पायपिंग बॅग किंवा नोझल्स अवेलेबल असतील असं नाही. तर आपण घरच्या घरी आता जिलेबी बनवणार आहोत आणि आपल्याकडे काही तयारी नसेल तर आपण प्लास्टिकची बॅगसुद्धा यूज करू शकतो. तर अशा प्रकारे पहा, एक ग्रोसरी बॅग घ्यायची आहे की ज्याला छान असं टोक असेल, कडेला टोक आपण कापून घ्यायचं आणि त्याला आपण असं छान होल पाडून घ्यायचं आहे. आणि आता या पाय याच बॅगचा आपण उपयोग करून जिलेबी पाडणार आहोत. तर ग्लासमध्ये आपण जे टोक तयार केलेलं आहे, ज्या ठिकाणी होल पाडलेलं आहे ते ग्लासवर ठेवायचं आणि यामध्ये आपण आता बॅटर भरून घ्यायचं आहे. अशा प्रकारे, म्हणजे बॅटर खाली सांडत नाही, ते बॅगमध्ये व्यवस्थित आपल्याला भरता येतं. एक ते दोन चमचे बॅटर एका वेळेला आपण भरून घ्यायचं, त्यामध्ये सात ते आठ जिलेब्या सहज तयार होतात. तर पहा, मी बॅगमध्ये असं बॅटर भरून घेतलेलं आहे आणि अशा प्रकारे थोडंसं दाबून पाहायचं आणि एका आपण चमच्यावर पहिल्यांदा जिलेबी एक पाडून पाहायची.
तर अशा प्रकारे छान आपल्याला जिलेबी पाडता येत आहे. तर आता आपलं तूप छान तापलेलं आहे, आपण डायरेक्ट तुपामध्ये जिलेबी पाडून पाहूया. तर पहा, छान अशी आपल्याला जिलेबी पाडता येत आहे. तर मी पहिल्यांदा छोट्या छोट्या आकाराच्या जिलेब्या पाडून घेणार आहे, कारण पहिल्यांदा तूप एवढं जास्त तापलेलं नाही आहे, तरीसुद्धा गॅस आपण मोठा ठेवायचा. तूप छान तापलं जातं. जेव्हा तूप तापलेलं असतं तेव्हा जिलेबी पटकन अशी तुपामध्ये वर येते आणि छान अशी गोल तयार होते, आतून छान अशी मोकळी होते, म्हणजे कुरकुरीतपणा येतो त्याला. त्यासाठी आपण तूप छान तापवून घ्यायचं, त्यानंतरच जिलेबी आपण तुपामध्ये अशा प्रकारे सोडायची आहे. तर पहा, प्लास्टिक बॅगने सुद्धा आपण अगदी व्यवस्थित अशा जिलेब्या सोडू शकतो. फक्त जिलेबी सोडताना आपण हात थोडासा उंचावर धरायचा, म्हणजे याला तार छान येते आणि आपल्याला आकारही जिलेबीला सुंदर असा देता येतो. तर जसं व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे तसं एका वेळेला सात ते आठ जिलेब्या आपण पॅनमध्ये पाडून घ्यायच्या आहेत. तर यासाठीच आपण पॅन घेतलेला आहे की ज्यामध्ये आपल्याला व्यवस्थित अशा सात ते आठ जिलेब्या अंतरावरती पाडून घेता येतात, म्हणजे त्या तळतानाही एकमेकांना जास्त चिकटत नाहीत, व्यवस्थित अशा आपल्याला तळतासुद्धा येतात. तर आता आपल्या जिलेबी पाडून झालेली आहे आणि आपण आता याला छान असं तांबूस रंगावरती तळून घ्यायचं आहे. तर पहिल्यांदा पहा, आपण उलटवून घेऊया. छान अशी दि-, जिलेबी आपली तुपामध्ये वरती तरंगायला लागली की एक एक करून आपण याला उलटवून घ्यायचं आणि दुसऱ्या बाजूनेही छान खरपूस असं तळून घ्यायचं आहे. जिलेबी छान क्रिस्पी होईपर्यंत तळून घ्यायची. अगदी तळण्यासाठी आपल्याला दोन तीन मिनिटंच लागतात. तूप जर छान तापलेलं असेल तर आपल्याला जास्त वेळ लागणार नाही. मीडियम गॅस ठेवायचा आहे एकदा तूप तापलं की. आणि त्यानंतर आपण पहा, जिलेबी अशी तांबूस रंग येऊपर्यंत तळून घ्यायची आणि त्यानंतर आपण तुपातून निथळून काढायची आहे जिलेबी आणि आपल्याला पाकामध्ये सोडायची आहे. तर या ठिकाणी आपली जिलेबी गरम असते तर पाकसुद्धा आपला कोमट असायला हवा, म्हणजे या जिलेबीमध्ये पाक हा सहज अगदी ॲब्झॉर्ब होतो. तर आपण एका बाजूला पाक करून ठेवलेला आहे, तो कोमटच ठेवायचा. जर थंड झाला तर तुम्ही परत थोडासा त्याला कोमट करून घेऊ शकता. तर या प्रकारे पहा, आपला पहिला जो जिलेबीचा, अ, घाणा आहे तो तळून झालेला आहे, आपण काढलेला आहे. आता आपण पाकामध्ये याला घालूया. तर पहा, पाकसुद्धा आपला कोमट आहे आणि पाकामध्ये छान अशा बुडवून घ्यायच्या जिलेब्या, म्हणजे यामध्ये पाक छान शिरला जातो. आणि आपल्याला आता पुढचा घाणा तळून होईपर्यंत या जिलेब्या अशाच ठेवायच्या आहेत. तर पुढचा घाणा आपण तळून घेऊया. त्यासाठी परत एकदा तुपाला छान तापवून घ्यायचं आहे आणि अशा प्रकारे परत आपण पाच ते सहा जिलेब्या सोडून घ्यायच्या आहेत.
तर जेवढ्या तुम्हाला लहान मोठ्या आकाराच्या जिलेब्या बनवायच्या आहेत तेवढ्या तुम्ही बनवू शकता. पहा आपलं बॅटर किती व्यवस्थित तयार झालेलं आहे. एक छान अशी तार तयार होते आणि आपल्याला सहज अशी जिलेबी पाडता येते आणि पीठही छान फर्मेंट झालेलं आहे, त्यामुळे आतपर्यंत अशी पोकळ जिलेबी तयार होते. जिलेबी छान पोकळ तयार झाली तर यामध्ये व्यवस्थित असा आपला पाक शिरला जातो. त्यासाठी आपण हे फर्मेंटेशन आठ ते दहा तासाचं करणं गरजेचं असतं. तर पहा व्यवस्थित असं आपली जिलेबी पाडून झालेली आहे. पहिल्यांदा आपण येलो कलरच्या जिलेब्या पाडून घेतलेल्या आहेत. आता दोन्ही बाजूने उलटपलट करून छान अशा आपण तांबूस रंग येऊपर्यंत याला तळून घ्यायचा आहे. कुरकुरीत झाल्या पाहिजेत आपल्या जिलेब्या तळताना, म्हणजे बाहेरून क्रिस्पी राहतात आणि आतमधून सॉफ्ट अशा छान रसरशीत आपल्या जिलेब्या तयार होतात. तर या प्रकारे पहा आपण दुसरा घाणासुद्धा आता काढून घेऊया. आणि आता पहिल्या ज्या जिलेब्या आपण पाकामध्ये सोडल्या होत्या त्या पहिल्यांदा काढून घ्यायच्या आहेत आणि नंतर आपण दुसरा घाणा यामध्ये तळलेला सोडायचा आहे. तर पहा छान अशा आपल्या जिलेब्या पाकामध्ये मुरलेल्या आहेत. आता याला आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. जिलेबी काढताना अशी चिमट्याने व्यवस्थित उचलून घ्यायची, म्हणजे याच्यातला पाक संपूर्ण असा कढईमध्ये पडतो आणि छान अशा आपल्या जिलेब्या निथळल्या जातात. आता काढून घेऊया एका प्लेटमध्ये आणि पुढचा जो घाणा आपण तळून ठेवलेला आहे तो या पाकामध्ये सोडून घ्यायचा आहे. म्हणजे एकामागे एक आपण जेव्हा जिलेबी तळून घेतो तेव्हा पहिली पाकामध्ये मुरलेली जिलेबी काढून घ्यायची आणि पुढचा घाणा यामध्ये सोडून द्यायचा. असं आपण एका पाठोपाठ एक पुढचे घाणे तळून घ्यायचे आहेत आणि कोमट पाकामध्ये जिलेब्या सोडून घ्यायच्या आहेत. तर पुढचा घाणा आपला तळून होईपर्यंत या जिलेब्या मुरल्या जातात, यामध्ये पाक छान शिरतो आणि आपल्या जिलेब्या रसरशीत होतात. आता आपण ऑरेंज कलरच्या जिलेब्या करून घेणार आहोत. त्यासाठी पहा दुसरी एक मी अशी कॅरी बॅग घेतलेली आहे किंवा प्लास्टिकची बॅग घेतलेली आहे, त्याचासुद्धा असा कोना आपण कापून घ्यायचा आणि आता यामध्ये आपण ऑरेंज कलरचं बॅटर भरून घेणार आहोत. बॅटर भरताना अशा प्रकारे ग्लासला जर आपण बॅग अडकवून घेतली तर आपल्याला बॅटर भरणं सोपं जातं. तर आता आपण ऑरेंज कलरचं बॅटर यामध्ये भरून घेऊया. तर अशा प्रकारे तीन ते चार टेबलस्पून एवढं बॅटर आपण आता या बॅगमध्ये भरून घ्यायचं आहे आणि अशा प्रकारे वरच्या बाजूने उचलून घ्यायची बॅग आणि या प्रकारे आपला थेंब कसा पडतोय ते पाहायचं. तर पहा आपण आता डायरेक्ट तुपामध्ये ही जिलेबी पाडून पाहूया. तर तूप पहिल्यांदा छान तापवून घेतलेलं आहे, कारण तापलेल्या तुपामध्येच पटकन टाकलेली जिलेबी अशी वर येते आणि ती छान आतून पोकळ होते. तर पाहू शकताय तुम्ही आपली जिलेबी किती छान अशी पडत आहे.
तर याच प्रकारे आपण आता ऑरेंज कलरच्या जिलेब्यासुद्धा बनवून घ्यायच्या आहेत आणि एकामागे एक आपण याला पाकामध्ये सुद्धा सोडून घेणार आहोत. हा साधारणपणे मध्यम आकाराच्या आपल्या सात ते आठ जिलेब्या एकावेळी पॅनमध्ये बसून जातात. तर एवढ्याच जिलेब्या आपण करायच्या आहेत, जास्तही गर्दी करायची नाही कारण या एकमेकांना चिकटल्या जातात. तर त्यासाठी पहा आपण आता एवढ्याच जिलेब्या पहिल्यांदा तळून घेणार आहोत. तर लगेचच उलटवायच्या कारण लगेचच त्याला तांबूस असा रंग यायला सुरुवात होतो आणि छान अशा कुरकुरीत झालेल्या आहेत. तर आता आपण या छान तळून घेतलेल्या आहेत, पाहू शकता तुम्ही व्यवस्थित अशा तळल्या गेलेल्या आहेत. आता काढून घेऊया आणि निथळवून घ्यायच्या आहेत आणि त्यानंतरच आपण आता हा घाणा पाकामध्ये सोडायचा आहे. तर हा घाणा पाकामध्ये सोडण्याआधी जो आपण पूर्वी सोडलेल्या येलो कलरच्या जिलेब्या आहेत त्या काढून घ्यायच्या आणि नंतर आपण ह्या ऑरेंज कलरच्या जिलेब्या त्यामध्ये सोडून घ्यायच्या आहेत. आणि असंच आपण आता पुढचे सगळे घाणे करून घ्यायचे आहेत. आणि पहा आपल्या तुपामध्ये तळलेली जिलेबीला रंग सुंदर आलेला आहे, ऑरेंज कलरसुद्धा छान दिसत आहे आणि येलो कलरच्या जिलेब्या तर सुंदरच झालेल्या आहेत. तर तुम्ही कोणताही रंग जिलेबीसाठी वापरू शकता. तर पहा आपण पहिल्यांदा येलो कलरच्या जिलेबी तळून पाकामध्ये सोडली होती, ती पहिल्यांदा काढून घेऊया. संपूर्ण जिलेबी आपण अशा प्रकारे निथळून घ्यायची आणि पाकामधून काढून घ्यायची आहे. तर मार्केटमध्ये शक्यतो अशाच प्रकारे जिलेबी बनवली जाते, पीठ आंबवलं जातं आणि त्यानंतर बनवली जाते, त्यामुळे त्या जास्त टेस्टी लागतात. तर आता आपण पुढच्या ऑरेंज कलरच्या जिलेब्या या पाकामध्ये सोडून घेऊया आणि यालासुद्धा आपण व्यवस्थित असं पाकामध्ये बुडवून घ्यायचं आहे, म्हणजे यामध्ये पाक छान शिरला जातो. तर पाक तुमचा थंड होत असेल तर थोडासा तुम्ही गॅस चालू करून कोमट करून घेऊ शकता. तर आता आपण या बाजूला ठेवूया आणि पुढचे घाणेसुद्धा याच प्रकारे तळून घ्यायचे आहेत आणि पाकामध्ये सोडून घ्यायचे आहेत. तशा प्रकारे आपला येलो कलरच्या आणि ऑरेंज कलरच्या जिलेब्या तयार झालेल्या आहेत. तर पहिल्या ज्या ऑरेंज कलरच्या जिलेब्या आपण सोडल्या होत्या पाकामध्ये त्या काढून घेऊया आणि नंतर तळलेल्या आपण यामध्ये आता सोडून घेऊया. तर पहा मस्त अशा रसरशीत आपल्या जिलेबी तयार झालेली आहे. आणि तुम्हाला जर थोड्या मोठ्या आकाराची जिलेबी आवडत असेल तर तुम्ही अशा प्रकारे पहा थोडेसे जास्त वेढे जिलेबीचे घालायचे आहेत, म्हणजे थोडी मोठ्या आकाराची आपली जिलेबी तयार होते. तर मी तुम्हाला मोठ्या जिलेबीसुद्धा पाडून दाखवत आहे. तर पहा पाच ते सहा वेढे घ्यायचे, म्हणजे एकदम अशा मार्केटमध्ये जशा मोठ्या मोठ्या जिलेब्या तयार मिळतात तशा प्रकारच्या आपल्या या जिलेब्या तयार होतात. तर पहा, पाच ते सहा वेढे घेतल्यानंतर आकार खूप मोठा तयार होतो आणि अशा आपण एका वेळेला चार ते पाचच जिलेबी घालायची आहे, म्हणजे या छान तळल्यासुद्धा जातात, याला जागासुद्धा पुरते. तर मी पहा पाचच जिलेब्या पहिल्यांदा मोठ्या मोठ्या आकाराच्या घातलेल्या आहेत. तर तुम्हाला ज्या आकाराच्या जिलेब्या आवडतात त्या पद्धतीच्या तुम्ही जिलेबी बनवू शकता. आणि हे जर बॅटर शिल्लक राहिलं तरीसुद्धा तुम्ही हे बॅटर फ्रीजमध्ये ठेवलं तर ते दोन दिवस तुम्ही यूज करू शकता. म्हणजे ज्या वेळेला तुम्हाला गरमागरम जिलेबी तळायची आहे त्यावेळी तुम्ही तासभर आधी हे बॅटर फ्रीजमधनं काढून ठेवायचं आणि त्याच्या गरमागरम जिलेब्या तळून घ्यायच्या आणि नंतर पाकामध्ये सोडून घ्यायच्या. तर बॅटर शिल्लक राहिलं, जास्त झालं तरीसुद्धा घाबरण्याची गरज नाही, हे बॅटर अजिबात वाया जात नाही. तुम्ही पुढे दोन तीन दिवसानंतरसुद्धा जिलेबी याची बनवून एन्जॉय करू शकता. तर पहा, आपली आता ही मोठ्या मोठ्या आकाराची जिलेबीसुद्धा तयार झालेली आहे, छान तळल्या गेल्यात, क्रिस्पी झाल्यात. आता आपण याला काढून घेऊया आणि परत याला आपण आता पाकामध्ये सोडून द्यायचं आहे. तर या प्रकारे पाकामध्ये मुरल्यानंतर आपण या जिलेब्या निथळून काढून घ्यायच्या आहेत. तर मस्त आपल्या ऑरेंज कलरच्या जिलेब्यासुद्धा तयार झालेल्या आहेत. तर पहा, रसरशीत अशी घरची तुपामध्ये तळलेली जिलेबी मस्त आपली तयार झालेली आहे. तर स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी बाहेरून जिलेबी आणण्यापेक्षा झटकीपट आपण अशी भरपूर प्रमाणामध्ये घरामध्ये जिलेबी तयार करू शकतो. आणि हे खूप पुरातन असं आपलं पकवान आहे की जे खूपच सुंदर आहे, की जे चवीला खूपच अप्रतिम असं तयार होतं. आणि तुपामधली जिलेबी असेल तर मग काय, ती हेल्दीसुद्धा आहे आणि टेस्टीसुद्धा आहे. तर पहा, जिलेबी तोडून पाहिली तर त्यामध्ये किती छान असा रस आतमध्ये शिरलेला आहे, अगदी आतून रसरशीत झालेली आहे, त्याचसोबत बाहेरून एकदम कुरकुरीत आहे, तुम्ही पाहू शकता. अशा मस्त जिलेब्या आपण घरच्या घरी तयार केल्या. तुम्हाला कशी वाटली ही कृती? एकदम सोपी आहे ना? तर तुम्ही यावेळी घरच्या घरी जिलेबी जरूर बनवून पहा आणि स्वातंत्र्य दिन साजरा करा. त्याचबरोबर यावेळी स्वातंत्र्य दिनाच्या दिवशीच श्रीकृष्ण जन्माष्टमी येत आहे, तर तुम्ही त्या प्रसादासाठी सुद्धा म्हणजे बाळकृष्णाच्या प्रसादासाठी सुद्धा तुम्ही अशा प्रकारच्या रसरशीत जिलेबी बनवू शकता. तर पहा, एक जिलेबी मोडून दाखवते, आतपर्यंत असा रस याचा शिरलेला आहे आणि क्रिस्पी आणि कुरकुरीत इतकी छान झालेली आहे, तुम्ही पाहू शकताय. तर या प्रकारे पहा, एकदा दाबून पाहिलं तर आतून असा पूर्ण पाक असा बाहेर येत आहे. तर या प्रकारे पहा, सुंदर अशी आपली जिलेबी तयार करून झालेली आहे.
तर आज आपण दोन रंगामध्ये अशा जिलेब्या तयार केलेल्या आहेत. तुम्हाला कशा वाटल्या हे जरूर कमेंट करून मला सांगा. रेसिपी बनवायला अतिशय सोपी आहे, सहज बनवू शकता. घरच्या साहित्यामध्येच अगदी झटकीपट आपण अशी जिलेबी बनवू शकतो आणि घरची तुपातली जिलेबी खाण्याचा आनंद काही वेगळाच असतो. आणि घरचं पक्वान्न म्हटलं की सगळेजण अगदी ताव मारतात, मनसोक्त खाऊ शकतात. तर आता जर आपल्याला आणखी थोडं जिलेबीला डेकोरेट करायचं असेल तर या प्रकारे आपण जिलेबीला सिल्वर वर्कसुद्धा लावू शकतो. तर सिल्वर वर्क लावणं ऑप्शनल आहे, तुम्ही यावर ड्रायफ्रूटने सुद्धा डेकोरेट करू शकता. तर माझ्याकडे सिल्वर वर्क अवेलेबल होतं, त्यामुळे मी जिलेबीला अशा प्रकारे छान असं वर्क लावून डेकोरेट केलेलं आहे. तर यावर काजू बदाम पिस्त्याचे काप घातले तरीसुद्धा ही जिलेबी छान अशी सुंदर डेकोरेट होते आणि चवीला सुंदर लागते. तुम्ही यासोबत मठ्ठा सर्व करू शकता किंवा तुम्ही जर रबडी आवडत असेल तर तुम्ही यासोबत छान दुधाची घट्टसर अशी रबडीसुद्धा सर्व करू शकता. तर कोणत्याही प्रकारे जिलेबी अप्रतिम असं तयार होतं आणि आपलं पारंपरिक पक्वान्न आहे, त्यामुळे आपण जरूर हे ट्राय करायला हवं. रेसिपी कशी वाटली, आवडली आहे ना, तर जरूर लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये या रेसिपीला भरपूर शेअर करा. यावेळी स्वातंत्र्य दिनाला जरूर तुम्ही अशा प्रकारची जिलेबी बनवून पहा आणि कमेंट करून मला सांगा की कशी झाली होती. स्वातंत्र्य दिनाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आणि अशाच छान छान रेसिपीज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. तर भेटूया आपण सुंदरशी रेसिपी घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत thank you for watching, take care and bye bye.